जवळपास शहात्तर हजार दोनशे वीस कोटींची गुंतवणूक आणि त्या प्रत्यक्ष रोजगार निर्मिती ही वाढवण बंदराच्या शहात्तर हजार दोनशे वीस कोटीच्या तर रस्ते एक हजार आठशे एकवीस गावांच्या मधून तीन हजार नऊशे तेहतीस करोड रुपयांची गुंतवणुकी गुंतवणूक राहील.
तीन हजार
सहा हजार तीनशे शहाऐंशी किलोमीटरचे रस्ते राहतील आणि याला एक हजार आठशे एकवीस गावं महाराष्ट्रातील जोडली जातील. विदर्भ मराठवाड्यातल्या दुष्काळी भागांसाठी जवळपास सहाशे करोड रुपयांचं विशेष पॅकेज देखील या अर्थसंकल्पामध्ये तशा पद्धतीची तरतूद करण्यात आलेली आहे. गृहनिर्माणच्यासाठी जवळपास तेरा लक्ष परिवारांना आम्ही अफोर्डेबल हाऊसिंग पुरवणार आहोत. आरोग्य सेवेच्या दृष्टीने लसीकरण कार्यक्रम असेल, पोषण अभियान असेल, राष्ट्रीय आरोग्य अभियान असेल आणि नवीन वैद्यकीय महाविद्यालय असतील, ते जवळपास पंधराशे सत्याहत्तर करोड रुपयांची नुसती तरतूद ही नवीन वैद्यकीय महाविद्यालयांसाठी करण्यात आलेली आहे. शेतीच्या संदर्भाने शाश्वत शेती शेतीसाठी पाचशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांची तरतूद देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सर्वसामान्य माणसाला स्वच्छ पाणी यासाठी जवळपास आजपर्यंत एक करोड सव्वीस लक्ष पंच्याहत्तर हजार पाचशे सत्तावन्न जोडण्या दिलेल्या आहेत. महाराष्ट्रातल्या एक करोड सव्वीस लक्ष पंच्याहत्तर हजार पाचशे सत्तावन्न आणि दोन हजार एकोणवीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये जवळपास तेरा हजार आठशे एकोणतीस करोड रुपये केंद्रीय निधी देखील यासाठी देण्यात आलेला आहे. पी एम स्वनिधी म्हणजे रस्त्यातला जो आपला फुटपाथ वेंडर्स आपण ज्याला म्हणतो त्यासाठी जवळपास तेराशे अकरा करोड रुपये त्याची तरतूद करण्यात आलेली आहे आणि त्यापैकी बाराशे एक करोड रुपये आपण वितरित देखील केलेले आहेत. त्यांना आपण दहा हजार रुपये प्रति व्हेंडर आपण अशा पद्धतीची निधी आवंटित देखील केलेली आहे. अमरावतीचा टेक्स्टाईल पार्क असेल, या ठिकाणी जवळपास दोन लक्ष नोकऱ्यांची निर्मिती कोणत्या पद्धतीनं करता येईल त्या देखीलसाठी या बजेटमध्ये तरतूद आणि तशा पद्धतीचं एक्झिक्युशन आणि तसा प्रयत्न हा देखील या बजेटच्या माध्यमातून आपण करतो आहोत. पंतप्रधान ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत अकरा हजार एकशे पंचेचाळीस करोड रुपयांच्या खर्चासह जवळपास एकोणतीस हजार पाचशे किलोमीटरचे रस्ते पूर्ण झालेले आहेत महाराष्ट्रात.
इथलं विद्युतीकरण असेल, इथले रेल्वेचे प्रकल्प असतील, म्हणजे जवळपास रेल्वेचे प्रकल्पांचा जर आपण विचार केला तर एक्क्याऐंशी हजार पाचशे ऐंशी कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह एकवीस प्रकल्प सुरू आहेत आणि पाच हजार आठशे सत्याऐंशी किलोमीटर नवीन ट्रॅक आपण महाराष्ट्रामध्ये करतो आहोत. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी सांगितल्याप्रमाणे दोन हजार चोवीस पंचवीसचा हा जो अर्थसंकल्प आहे तो गरीब, युवा, महिला आणि किसान या चार घटकांना लक्षात ठेवून त्यांना केंद्र ठेवून, केंद्रस्थानी ठेवून अशा पद्धतीचा हा अर्थसंकल्प करण्यात आलेला आहे. मनरेगाच्या योजनेमध्ये मागच्या वर्षीपेक्षा या वर्षीच्या तुलनेमध्ये जवळपास सव्वीस टक्के वाढ करत चौऱ्याऐंशी हजार करोड रुपयापेक्षा जास्त रकमेची तरतूद या बजेटमध्ये करण्यात आलेली आहे. फिस्कल डेफिश डेफिसिट म्हणजे राजकोषीय तोटा आपल्या लक्षात असेल, तो दोन हजार बावीस तेवीसला पाच पॉईंट एक टक्के होता. या वर्षात चालू वर्षात तो चार पॉईंट आठ टक्के आहे आणि दोन हजार चोवीसच्या पुढे त्याला साडेचार टक्क्यापर्यंत नेण्याचा केंद्राचा प्रयत्न आहे. आम्ही हे समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे की मागच्या मोदीजींच्या अरापूर्वी म्हणजे प्रधानमंत्री पदाच्या पूर्वीचा जो काळ होता ती भारताची अर्थव्यवस्था ही अकराव्या क्रमांकावरून थेट आम्ही आज पाचव्या क्रमांकावर पोहोचलेलो आहोत आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं या देशातल्या जबाबदार नागरिकांच्या मुळे देखील आपण ही अर्थव्यवस्था भविष्यामध्ये तिसऱ्या क्रमांकावर नेण्याचा या केंद्र सरकारचा प्रयत्न आहे. अनेक पद्धतीच्या अडचणी आहेत. भौगोलिक दृष्ट्या हा देश, लोकसंख्येच्या दृष्टीनं हा देश ज्या पद्धतीचा आहे त्या पद्धतीची कल्पना आपल्या सगळ्यांना आहे. पण तसं असल्यावरही नव्वद करोड पॉप्युलेशन या देशाची ही युवक आहे आणि त्याचं ॲव्हरेज जे वय आहे ते जवळपास सव्वीस आहे आणि त्यामुळं जगातला सगळ्यात मोठा युवा देश म्हणून आपल्याकडे जे काही आज हे जे आपलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, आपलं जे ॲसेट आहे ते युवा आहे आणि त्यांच्या भरवशावर ही अर्थव्यवस्था फार झपाट्यानं जगामध्ये प्रसरण पावत आहे, हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण जर सबसिडी, अनुदान आणि अशा संदर्भाने जर विचार केला तर जनतेला पुरवल्या गेलेला एक रुपया तो इकॉनॉमीमध्ये नव्वद पैशामध्ये कन्व्हर्ट होतो, परंतु इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये टाकल्या गेलेला एक रुपया त्याची तीनपट रक्कम ही इकॉनॉमीमध्ये परत येते लॉंग टर्म बेनिफिटच्या अंतर्गत. आणि त्यासाठी निर्मलाजींनी अकरा लक्ष अकरा.